ह.भ.प. रामराव महाराज ढोक यांच्या हस्ते, त्याचबरोबर विद्यानंदगिरी महाराज मुर्डेश्वर संस्थान व भोळेगिरी महाराज जळकी घाट यांच्या हस्ते.
आणि आज चापेसर इथे उपस्थित आहे, विद्यानंदजी गिरी महाराज, महंत भोळेगिरी महाराज आणि आमचे शांतारामजी इथं आहेत. गणेश मामानी त्या दोघांनी मिळून इतकं सुंदर हा प्रवेशद्वार बनवला. महादेवाची पवित्र मूर्ती आपण त्याच्यामध्ये ठेवली आणि बालासाहेब आणि काशीगिरी महाराज यांची आठवण आपल्यासोबत जोडलेली आहे. आज काही मी काही बोलणार नाही, आज काही हे धार्मिक नाही आहे, म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की इथे आलेले सर्व कार्यकर्त्यांनी.